नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. भाई, आपण चाललोय फायनली ट्रिपवरती, म्हणजे फिरायला. आपण चाललोय कुठे ते तुम्हाला पुढे जाऊन कळणार आहोत. तर आता आपण इकडनं रोशनसोबतच जातोय एअरपोर्टवरती. रोशन चाललाय रशियाला, त्याच्यासोबतच आपण फ्लाईट पकडणार आहोत, त्याच्याच फ्लाईटमध्ये बसणार आहोत. फक्त कनेक्टिंग फ्लाईट आपली दुसरी असणार आहे, जिकडनं आपण दुसऱ्या फ्लाईटमध्ये बसणार आणि रोशन दुसऱ्या फ्लाईटमध्ये बसून रशियाला जाणार आणि आपण दुसऱ्या ठिकाणावरती जाणार. ते बघायसाठी तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा जरा, तुम्हाला कळेल. तर आपण जातोय रोशन, धनू आणि मी. तर आपण आता निघतोय. आपलं सामान वगैरे सगळं रेडी झालेलं आहे, गाडी पण रेडी आहे. सगळीजण जेवत होतो. रात्रीचे वाजलेत बरोबर 8 आणि आपली फ्लाईट आहे रात्री 11ची. तर आपल्याला इकडनं गडबडीत खूप निघायला पाहिजे, कारण आपल्याजवळ टाईम खूप कमी आहे. 2-3च तास राहिलेत. आपल्याला ॲटलिस्ट 1.5 तास तरी आधी पोचलं पाहिजे एअरपोर्टवरती. दुसरी गोष्ट, हा बघा आपला हा गेटअप आहे. तिकडे जाऊन आपण चांगला गेटअप करणार आहोत. थोडंसं आज लूज लूज घातलंय, कारण आपल्याला एअरपोर्टवरती कसं बसल्यानंतर थोडा वेळ असं ना कम्फर्टेबल वाटलं पाहिजे म्हणून. तर चला, सगळ्यात पहिले बाहेर जाऊया. सगळे तुम्हाला दाखवतो कसे रेडी झाले वगैरे, आपण कोणत्या गाडीने जातोय, कुठे जातोय, काय जातोय, ते सगळं बघा. चलो. रो मत रे कुत्ते, रो मत. आई दे.
जातो.
चलो, रेडी. बॅग वगैरे ठेवायला. थांबा एक मिनिट. कसरतच आहे खरंच.
पायात ठेवणार बॅगा.
कसरत आहे बॅग.
क्या तुमसे कहूँ ऐ रब के कुंवर, तुम जानत हो मन की बतियां, दार फुरकत तो आए उम्मी लकब काटे ना कट।
पकडणार आहे, एकट्याला पकडायला का लावला? बाई, 5 दिवसासाठी जातोय, पण बॅग बघा केवढी आहे. एवढी जड बॅग दे.
होय, चेकिंग करेपर्यंत जाऊ शकतो. कोण आहे तो?
एकदम जवळून गेलं.
बॅग ओढता. चल. नाही रे, मी नाही, बॅग सोडून येतोय. बॅग सोडून येतोय आणि धनूला पाठवून देतोय. धनू, कसा आहे?
तेव्हा किती भारी आहे.
थलासा कॅफे. नको रे, असं बोलू नकोस. टाकला टाकला बोलू नको. कसा आहे धनू? याची वेगळीच मजा चालली आहे बाई. चालला येताना चैतूसाठी रशियन आण.
मी पण चाललो चैतूसाठी घेऊन येतो. मी रशियाला जातोय. तिथली आणतो कोणतरी, तिथली रशियन पोरगी आणतो. इंडियन नको.
आनंद भाऊ को बोलो.
हा, पप्पांना चालेल ना?
नाव काय? फॉरेनचे ठाकूर.
फॉरेनची ठाकूराईन आणतो, फॉरेनची ठाकूराईन.
भाई, आमचं चेक इन सुरू झालेलं आहे आणि अजून आपला काका राहिलाय. गाडी पार्क केला गेला करायला गेला तो मागेच. गाडी पार्क करायला गेला तो मागेच राहिला. गाडी पार्क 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 जातोय, त्याच्यामुळे काय सांगतोय सांग. कुठे? हा भाई, तो बघा. याला जर बघितलं असेल तुम्ही तर ह्याचं पोट बघायला सांगतोय कोण? प्रज्वल. ओके. रोशन कसा दिसतोय? रोशनला बघू नका, रोशनच्या मागचा माणूस बघा. बघा, पोट बघा कसलं आहे भाई याचं. जायच्या आधी मार खायला घालून जातोय वाटतं तू. हळद मारणार टाकला दोघांना, तुला मला असा दोघांना असा उचलणार असा. आम्ही आमच्या मंडळीला फोन लावलाय.
जरा लवकर यायचं, 3 तास झाला.
गाडी पार्क करायला ना एक तास लागतो. मी गेलो असतो तर 2 मिनिटात आलो असतो. बघितलं?
मॅड.
आई काय बघतो?
बेबल्या.
आई साडी सरळ करते. Bye bye. चलो, bye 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 bye. चला चल, बाय. चला हो. होय, चला, bye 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 bye. Bag आपली घातली इकडून आणि इकडनं बाहेर पडली.
रोशन खानोलकर, Prasadkhanolkar और धनश्री चव्हाण.
ते कुत्रे बघ, भारी आहेत, भारी कुत्रे आहेत बघ. घेऊन जाऊया सिम्बा दोन. श्रीनगरला हाय रोशन सिमचं.
नाही.
मी सांगतो, त्याने पण विचारलं नाही ड्रायव्हरने की प्रीपेड आहे की पोस्टपेड आहे म्हणून. सिम प्रीपेड आहे
माझं तर पोस्टपेडचं पॅक नाही
असं होतं.
तर तिकडे घेतलंय.
रोमिंग ऑन होतं ना?
होय, रोमिंग ऑन होतं माझं तर पोस्टपेड मी रिचार्ज.
हो, मग कशाला करायला पाहिजे?
रोमिंगचा विषय नाही आहे तिकडे, सिमचा विषय. मी पण बघितलं असं सिमचं नेटवर्कसाठी असेल तर देव जाणे, बघूया. तर भाई, आपण आलो एअरपोर्टवरती, चेक इन वगैरे केलं. त्यानंतर आता हिला भुक्कडला भूक लागली बघा.
बुकड नाही, फ्राईजच खाल्लेत आणि सांगितलं
काय सांगितलंयस तू खायला? तर हा, तर जेवून आली आहे. जेवून आल्यानंतर सुद्धा हिला भूक लागली आहे बघा.
एवढंसच जेवले, दोन घास,
आणि त्यातही ढम्या जेवला ना तुझ्या ताटात अर्ध. तर आता आपण खायला फक्त फ्राईज आणि पेप्सी सांगितले.
चार घास.
मी हिला तर फ्राईज पाहिजे होते आणि आपल्यासाठी आपण पेप्सी सांगितले, रोशनसाठी पण तेच.
पेप्सी.
तर अजून आपलं डिसाईड झाले, आपलं डिसाईड तर आधीच झालं आहे कुठे जातोय ते. पण तुमच्यापैकी अजून बऱ्याच लोकांनी म्हणजे गेस केलं नसेल. कदाचित हा ब्लॉग येईल तोपर्यंत तुम्हाला कळालंही असेल आपले स्टोरीज बघून किंवा इंस्टाग्रामचे पोस्ट बघून वगैरे. पण <laughs> बोलणार नाही आहे.
मी सांगू?
तर तुम्हाला जर तुम्ही बघितला नसाल ब्लॉग्स, नाही, जर तुम्ही आपले मिनी ब्लॉग्स बघितला नसाल किंवा आपल्या स्टोरीजमध्ये इंस्टाग्रामच्या पोस्टमध्ये बघितला नसाल तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा की आपण कुठे चाललोय ते.
नाही नाही, मी सांगू? आधी
भाई फोन इकडे पण पाठ सोडत नाही. आपण वेकेशनवरती चाललो, कुठे फिरायला चाललो तरी आपला फोन ना इकडे पण पाठ सोडत नाही आपली, इथे पण चालूच आहे.
बिझनेसमॅन.
हा तो रील बनतोय ना सध्या की बिझनेसमॅन ती बायको करते ना असं ट्रेंड करते, तो वाला ट्रेंड बनणार. त्यांना कधीपासून सांगतोय पटापट प्या पटापट प्या म्हणून, तर अजून बघा स्लो स्लो पिते, स्लो स्लो खाते बघा. जल्दी करो, प्लेन आने वाला है. पायलट मेरा सुनेगा लेकिन इतना टाइम भी नहीं सुनेगा, आधा घंटा रोक के रखेगा मेरे लिए.
लागली आहे होणार रे.
एअर हॉस्टेस काय, एअर हॉस्टेस परत सांग, पुन्हा सांग एकदा परत.
एअर हॉस्टेसला बघायची घाई लागली आहे.
Yes, air hostess, air hostess are waiting for me.
button दाबून दाबून बोलेल म्हण मावशी पाणी.
असं मावशी पाणी परत सांग.
बटन दाबून बोलायचं आणि म्हणे मावशी पाणी दे ना प्लीज.
नाईस आयडिया, आपण करूया आणि तुम्हाला दाखवूया, म्हणूया मावशी पाणी. तिकडेच तोंड थोबाडीत मारणार सांगणार, मैं तेरे कपड़ों से मावशी दिखती है क्या रे. हा भाई, तर आपले 10:40 झालेत बरोबर आणि 10:40ला आपली फ्लाईट आहे, 10:52 आणि आपलं बोर्डिंग सुरू झालेलं आहे, तर आपण चाललोय त्यासाठी आता.
10:52.
Welcome to IndiGo Flight 6E2313 Goa to Delhi. Our flight is now ready for departure.
ऐकलात?
Request passengers seated between seat number
ऐका. तर भाई आपल्याला त्या लाईनमध्ये जाऊन लागायचं आहे बोर्डिंगसाठी. ती बघा दिसते जिकडे ते दादा थांबलेत बॅग घेऊन. आता ही आंटी पण उठून तिकडेच चालली आहे. तर ते बघा त्या लाईनमध्ये पण आपण सगळ्यांच्या पाठून जाणार आहोत, कारण आपल्याला काही काही नाही, आपली सीट आपण चॉईसने घेतली आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. त्यांच्याजवळ भीक मागून आपल्याला म्हणायला नाही पाहिजे की दादा प्लीज आपल्याला दुसरी सीट द्या. खाली स्विफ्ट आहे.
तुझीच नाही ना आली. अगं हे घेऊन आली.
भाई मी गपचूप बसलोय. हिची बघा मस्ती बघा काय काय चालली आहे. व्हिडिओ दाखवते तिकडे घरातल्यांना व्हिडिओ कॉल करते. रोशन मागे राहिला, रोशनचं <clears throat> zone वेगळा होता ना, त्यामुळे त्याला तिकीट हे करायला सीट भेटायला वेळ लागणार आहे. तो आता अजून मागेच आहे. तर आता आपण येऊन बसलोय ना, तर हिची बघा मस्ती काय काय चालली आहे बघा.
अपनी यात्रा को शीघ्र शुरू करने के लिए आप अपने बड़े बैग्स को ऊपर वाले ओवरहेड बिन में और छोटे बैग।
फोनवरतीच, इथे पण फोनवरती. भाई रोशनने रशियन आंटी सोबत भांडून सीट घेतला मागून.
त्याने नाही मागितली, तिने मागितली रोशनसाठी.
हा कुठे आहे ती भाई? त्या एअर हॉस्टेसने ती बघा, ती नाही, ती नाही, दुसरी दुसरी मास्कवाली. तिने सुंदरता लपवून ठेवलेला ना आपली, समजलं तुला? सुंदरता लपवून ठेवलेला, कळलं तुला? सुंदरता लपवलेला सुंदर.
तू नजर लावशील ना म्हणून तिने आधीच मास्क घालून ठेवलं.
मी नजर नाही बे, होय भेंडी.
गावा
पण <laughs> रोशन म्हणतो डोळे बघूनच सुंदरता कळली.
कोणती मास्कवाली?
कसे होते डोळे?
तिकडे जागा
कसे होते? कसे होते डोळे?
नाही नाही, ही नाही बाई, ही नाही, ही नाही, ही बघा ही दिसते ती ही नाही, ही दीदी नाही आहे, दुसरी दीदी आहे.
थंडी वाजली.
पण नाही रे, मी सांगतोय ही बघ.
पुडी कुठे आहे तुमची? पुडी कुठे आहे तुमची?
<laughs> आता जे बॅगमध्ये आता जे बघितलात ना तुम्ही, तिन्हीच सांगितलं रोशनला सीट दिला ना.
काय ते?
दूर दूर येतोय.
वरनं आगीचा धूर येतोय बघा धनूला, आगीचा धूळ आला, आगीचा.
व्हेंटिलेशन.
ऑक्सिजन, ऑक्सिजन आला, ऑक्सिजन, ऑक्सिजन रोशन, ऑक्सिजन ना.
मला ना थोडी थोडी भीती वाटते.
हा. आता हे करताना, टेक ऑफ करताना मजा येणार तुझी.
आपण खूप बसलोय.
मी रेकॉर्ड करणार. ही बघा, ही होती ती एअर होस्टेस दिदी जिने आपल्याला हेल्प केला. ही बघा, नीट बघा, नीट दिसली ना? हिने मास्क बदलून आली, मास्क बदलून आली. असं वाटतंय जबरदस्ती. ते बघ चालू आहे, दिसलं? असं वाटतंय धनुने जबरदस्ती कपडे घातलेत. ऐक रे, दीदी काहीतरी सांगते.
येऊन सांगेल अजून.
काय सांगते ती? स्विफ्ट मध्ये, इनोवा मध्ये सीट बेल्ट लावला नाही, इथे लावावा लागतोय.
बाबा आता चाललंय.
पायलटवर विश्वास नाही मला.
झाली झाली.
हा. धनू आमच्या एसटीचा कंडक्टर बनणार.
कंडक्टरही नाही.
ती बघा, ती आमच्या एसटीची कंडक्टर आहे, दीदी कंडक्टर.
मेकअप करून आहे.
मेकअप करून आलेत कंडक्टर. तिकीट फाडते सगळ्यांचं. Ticket, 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 ticket. Roshan, ticket, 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 ticket. बघितलात कधी असा कंडक्टर महाराष्ट्र शासनाच्या गाडीत? कुठची पाहिजे तिकीट तुला?
हा.
कुठची पाहिजे?
मावशी, गणपतीपुळे एक कापा.
गणपतीपुळेची कापा म्हणून सांगतो. ती गणपतीपुळेची नाही, ती फक्त डायरेक्ट कुठची जहन्नुम की निकाल लुंगी. चला भाई, तुम्हाला भेटूया आपल्या ठिकाणावरती जेव्हा आपण लँड करणार तेव्हा रात्रीच्या 2 वाजता.
दिल्लीला.
इधर वो बोल मत रे. रात्रीच्या 2 वाजता.
दिल्ली.
भाई, या बसमधून जायचंय आपल्याला. थंडी जबरदस्त आहे यार, सिरियसली थंडी भरपूर आहे. ही बस आली आपल्याला पिकअप करायला. लास्ट सीटवर बसूया, लास्ट सीटवर. लय लांब आहे. थंडी सुरू झाली इकडनंच.
दरवाजा बंद करतो.
का?
दुसरी बस येणार.
ही बस तर ही बस नाही, आपल्याला ती रिकामी बस पकडायला भेटणार, बसायला भेटणार आहे रिकामी बस. काका, रिकामी बसमध्ये बसवा आम्हाला. मी तर बाई बसून घेतला. हिला धनू म्हणते काय तिला बसायचं नाही, बसूनच आली, एवढा वेळ बसून आली, बसून आली कळते. पण फ्लाईटमध्ये बसणं वेगळं आणि बसमध्ये बसणं वेगळं यार. मी तर पूर्ण आनंद घेणार. पैसे दिलेत यार, पेटावून घेतले पाहिजेत. हा बघा, सामान घेऊन आला आपलं. भाई, सही सलामत घराडे पोच करा भाई, सही सलामत, सही सलामत. तर बस आपली तशी पॅकच आहे, फुल पॅक होईपर्यंत हे काढत नाहीत बस. तर ही धनुची सीट रिकामी राहिली बघा, पुढे जाऊन उभी राहिली. ही बघा, ही बघा, बघते बघा चुडेल. आणि रोशन त्याच्या पुढे उभा आहे. आणि हे बघा, हे सगळे फ्लाईट्स उभे आहेत बघा कसे लाईन बाय लाईन. भाई, इंडिगोकडे एवढा पैसा आहे की एवढे बघा किती फ्लाईट्स विकत घेतलेत. भाई, आपण इकडे चार गाड्या घेतल्या तर रडतोय आणि किती फ्लाईट्स घेतलेत बघा.
भाई कुठून कुठे घेऊन चाललेत बघा. इथे सगळे बघा टँकर वगैरे सगळे ऑइलचे आहेत. आणला नाही वाटतं इकडे. या इकडनं वरती जायचं की काय, काय कळत नाही. पण बाहेर थंडी जबरदस्त आहे यार, सिरियसली. हे पुढच्या काकी काय बडबड करतायत काय माहिती, खूप एकदम बघा मन लावून बडबड करतायत बघा. बघा हसणार तुम्हाला खूप हसून हसून बडबड करतायत त्यांच्या भाषेत. स्वांग स्वांग स्वांग. तर भाई आता आपण रोशनला बाय करणार आहोत, अलविदा करणार आहोत, कारण रोशन इकडनं जाणार आहे रशियाला, त्याचं टर्मिनल चेंज होणार आणि आपण जाणार आहोत आपल्या गेटला.
पण ती तिकडे रशियाला.
तर रोशनला आता इकडनंच बाय करूया. इथेपर्यंत आपल्याला रोशनने आणला ना, तर आपल्याला पुढे एकट्याला जायचं आहे. थोडंसं समजणार नाही पण आपण ट्राय करणार आहोत, कारण आपण पण फर्स्ट टाइम आलोय. चलो बाय बाय. चल बाय कर त्याला.
चला.
जा.
होय. रडू नको.
जा नीट जा, तिकडे वाट बघते, वाट बघते तुझी madam, Russian teacher teacher teacher.
होय. हा. होय. कंटाळा खूप मोठं किरकिर आहे. चेक इन खूप मोठं होणार आहे.
आरामात जा, आम्ही जातो आता.
हम्म.
भाई रोशन गेला ना, सिरियसली असं ना खूप खराब वाटतंय यार. इथपर्यंत आला आपल्यासोबत आणि आता तो तिकडे गेला वेगळा. हां असं ना, असं वाटलं नाही तुला रोशन गेला तर वाईट वाटल्यासारखं? म्हणजे तिकडनं येताना असं वाटलं नाही की रोशन जातोय, असं खराब फिलिंग आहे, आणि तेवढं कधी वाटत पण नाही रेग्युलर. पण आता इथपर्यंत येऊन रोशन सोबत ना, रोशन तिकडे वेगळी साईडला गेला, आपण वेगळ्या साईडला ना, अशी वेगळीच फिलिंग आली यार. पण ठीक आहे यार, 4च महिने राहिले, 4 महिन्यानंतर रोशन परत आपल्यासोबत घरी येणार आणि कायमसाठी आपल्यासोबत इकडेच असणार आहे. तर हा पार्ट आहे प्रत्येकाच्या लाईफचा, प्रत्येकाला तो जगावा लागतो, तसा आपल्याला पण जगावा लागणार. आता ना भाई मी टॉयलेटमध्ये गेलेलो, तर काय करायला गेलो ते तुम्हाला माहिती आहे. टॉयलेटमध्ये काय करायला जातात सगळे, जे करायला जातात तेच करायला गेलो मी पण. पण तुम्हाला एक गोष्ट घडली भारी, ती सांगतो. काय झालं, टॉयलेटचा दरवाजा होता ना, त्याला ना ते हे नव्हतं, आपल्याकडे कसं असं खाली हँडल करायचं असतं ना, ते वाला नव्हतं, किंवा त्याला हे पण नव्हतं, फिरवतात आपण कसं दरवाजा कसा उघडतो, कडी तरी नाहीतर तरी असा हँडल खाली करून उघडतो, बरोबर ना, तसा.
काय असतं खाली हँडल करायचं? हा.
तर तसं काही नव्हतं, त्याला फक्त आतमधनं लॉक होतं आणि बाहेरनं त्याला असं स्क्रू होता, नट आपण डिसमिस घालून फिरवू शकतो तसं.
हम्म.
तर मी काय केलं, तो होता ना <clears throat> dismiss घालून फिरवायचा स्क्रू होता ना, मला आणि त्याच्यात ग्रीन आणि रेड सिम्बल होता. तर मला वाटलं काय रेडवरती आहे म्हणजे कोणी नाही आतमध्ये, ग्रीन असलं म्हणजे कोणतरी आतमध्ये आहे आतमध्ये असं. तर मी काय केलं, काय ते की त्यांना बाहेर फिरवायला काय नाही म्हणून मला वाटलं ते नखाने फिरवायचं आहे, म्हणून मी ते नख घातला आणि तो स्क्रू फिरवला, तर ते लॉक उघडलं. एक माणूस ना मागून उठलेला आणि टिश्यू उठलेला, पॅन्ट बिंट पूर्ण खाली होती आणि पॅन्ट वगैरे पूर्ण खाली होती आणि टिश्यू पेपरने माझ्याकडे पाठ करून पुसत होता.
कोण आला भेटला? मग तू काय केलं?
परत तसंच बंद केलं आणि बाजूच्या ह्याच्यात जाऊन.
हळूच बंद केलं, त्याला नको होता.
त्याला कळलं तो करणार काय, तो फिरलाच नाही. मी सगळं बघितलं त्याला पूर्ण. आणि आपण तुम्हाला सांगायला विसरलो की रोशन कुठे गेला. तर रोशन गेला इकडनं रशियाला आणि आपण चाललोय आता आहोत आपण दिल्लीला. तर दिल्लीवरून आता आपण चाललोय बरोबर कुठे, तर श्रीनगरला. आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी कमेंट्स केले असतील तर ठीक आहे, नाही केला असेल तर मी सांगतोच आहे आता तुम्हाला की आपण चाललोय श्रीनगरला. श्रीनगरवरून आपण बरेचशी ठिकाणं फिरणार आहोत, तुम्हाला येत्या ब्लॉग्समध्ये कळणारच आहे. तर इकडनं आपण फक्त धनू आणि मीच जाणार आहोत आणि रोशन इकडनंच, रोशनची फ्लाईट दुसरी होती ना, तर ती इकडनं दिल्लीवरनं, आपण दिल्लीपर्यंत सेम फ्लाईटमधून आलो. त्यानंतर मग दुसरी फ्लाईट रोशनची होती की रशियाला.
काय कारण घालतोय, हळू बोल.
रशियाला.
काय करतोय?
तर तो तिकडे गेला. हा बघा, त्याचाच व्हिडिओ कॉल आहे. हा, तर मी सांगत होतो की तो गेला रशियाला आणि आता आपण चाललो फिरायला श्रीनगरला आणि तिकडनं पुढे कुठे जाणार आहोत ते तुम्हाला उद्या परवाच्या ब्लॉगमध्ये कळेलच. तर इकडनं आता कसं काय करतोय आपण, आपली दुसरी फ्लाईट आहे सकाळी बरोबर, आता वाजलेत बरोबर 3:45, नाही 3:45 नाही, 3, 3:30 वाजलेत आणि आपण आता बरोबर काहीतरी खायला जाणार आहोत. त्यानंतर मग आपली फ्लाईट आहे सकाळी 6:45ला. तर तोपर्यंत आपण असेच रिकामटेकडे बसून आहोत. पुढे बघ.
तुझाच ना.
हो, माझ्या खिशात आहेत. इथे येणार ना बेल्ट नंबर 2ला. भाई, आपली बॅग पण भेटली आहे. धनुने शॉल घेतली, जॅकेट घातलंय आणि आपण प्रस्थान केलंय बरोबर एक्झिट जवळ. बघा, एक्झिटचा इथे बोर्ड आहे आणि हे बघा इकडनं पण थंडी जबरदस्त आहे यार, सिरियसली थंडी जबरदस्त आहे. आता बघूया आपली कॅब बाहेर आली आहे की नाही ते. श्रीनगर थंडी भाई, टेम्परेचर चेक करूया बाहेर जाऊन किती येते आधी पहिलं, सगळ्यात पहिला. मी तर बघितलं नाही, पण थंडी मला अशी वाटते ना की 1, 2, 3च्या आसपास आहे असं वाटतोय टेम्परेचर.
सगळं पिक्चर मध्ये होतं.
हां, तो बघ.
व्हिडिओ काढतो.
तर आपले कॅबवाले पण भेटलेत बघा, ते पुढे पुढे आपली बॅग घेऊन चाललेत आणि आपण त्यांच्या मागून मागून आपल्या गाडीपर्यंत चाललोय. बघूया कोणती गाडी आहे ती. थंडी भाई एवढी आहे ना की बोलायला पण होत नाही नीट. इथनंच सुरुवात झाली बघा. झाडांना पानं पण नाही आहेत, म्हणजे पानं नाही, झिरो पानं आहेत झाडांना. आपल्याजवळ झाडांना किती पानं असतात आणि इथे बघा झिरो पानं. थंडीच एवढी आहे भाई. मी फर्स्ट टाइम आलोय श्रीनगरमध्ये. आपण आलो होतो मनाली वगैरे पर्यंत, पण ते सुद्धा जून महिन्यात. जून महिन्यात काय मजा नाही यार. तर ही सगळी स्टोरी तुम्हाला नंतर सांगूया. तर चला गाडीजवळ जाऊया सगळ्यात पहिले आपल्या. ओ, बलेनो आहे आपल्याजवळ. ओके, बलेनो.
थंडी आहे हॉटेलमध्ये पण. हा, टायगर अभी जिंदा है.
पण काय, टायगर अभी जिंदा है.
बो भाई, आपला कुठचा रूम आहे? आपला रूम आहे 201. यांच्याकडनं वायफायचा पासवर्ड घेतला पाहिजे, कारण ना सिम झालंय आपलं डिॲक्टिवेट करा, बंद झालंय, कारण फक्त इथे पोस्टपेड सिम चालतं, प्रीपेड चालत नाही. तुम्ही पण येत असाल तर पोस्टपेड सिम घेऊन या. आपण आता इकडे बाहेर मार्केटमध्ये जाणार तेव्हा पोस्टपेड सिम काढणार आहोत, पण तोपर्यंत आपल्याला वायफाय कॉलिंग वगैरे करता यावं लागेल. त्यासाठी आपल्याला व्हॉट्सॲप कॉलिंगसाठी वगैरे वायफाय घेतलं पाहिजे यांच्याकडनं. तर भाई तुम्हाला सांगतोय, जसं आपण इकडे थंडी भरपूर आहे, जॅकेट घातलं बरं झालं. मी हे जॅकेट आपण घेतलं गोव्यात म्हणून बरं झालं. ते सगळं तुम्हाला स्टोरी नंतर सांगूया, ते सगळं सोडून देऊया.
मला घेतलं नाही, स्वतःला घेतलं.
तुलाच घेतलेलं पण तुला नको झालं म्हणून मी घातलं.
मला पकडून ठेवलं.
तर आता असा आहे आपला रूम बघा.
पाप लागणार तुला.
हा बघा, आपल्या बेडरूमचा पण कलर असाच आहे, थोडाफार तसाच रूम आहे, सेम टू सेम. हा आपला बेड, हे आपलं वॉर्डरोब वगैरे छोटंसं, इकडे आपला TV आणि इकडे वॉशरूम. त्याला छोटीशी गुंडी आहे बघा, छोटीशी गुंडी.
कुंडी लगा लो सैया, तुमको जन्नत दिखाऊं.
ओहो, एवढं काय खास नाही आहे, ठीक आहे. शॉवर बरा आहे फक्त, आणि ह्याचा कलर लादीचा खालचा बरा आहे, पण याला खिडकी उघडी आहे त्यामुळे हे बंद राहिलेलं बरं. आणि इकडनं आहे तो सगळ्यात भारी व्ह्यू असं मला वाटतंय, बघूया. <laughs> What a view. ठीक आहे भाई, चला जे आहे तसं आहे. पण इकडची घरं खूप छान आहेत यार, सिरियसली घरं खूप छान आहेत, मस्त सुंदर.
झूम करून दाखव.
तर बाकी सगळं तुम्हाला आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटणार आहे. तर तुम्ही येताना एक फक्त काम करून या, मी तुम्हाला एकच सल्ला देईन ह्या ब्लॉगमध्ये की तुम्ही येताना एक सिम पोस्टपेड काढून या किंवा पोस्टपेड घेऊन या. आपण प्रीपेड सिम नाही आलो, प्रीपेड सिम इथे चालत नाही, इथे नेटवर्क वगैरे प्रॉब्लेम आहे, आपली सगळी कामं अडून राहणार, त्यासाठी तुम्ही पोस्टपेड सिम घेऊनच या. हे मी तुम्हाला आयडिया दिली आहे, पहिलंच सांगतोय, तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आणि आता आपण पोचलोय बरोबर श्रीनगरमध्ये ग्रीन रिसॉर्ट्सला. तर इथे बरोबर मला वाटतं एअरपोर्टपासून एक 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावरतीच होतो फक्त.
मी एक सांगू, रिसॉर्टचं नाव ग्रीन आहे, बाकी बाहेर सगळं सुक सुक आहे.
सांग, पत्तेच झडून गेले तर काय ग्रीन चुकत असणार आहे. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.